नमस्कार, स्वागत आहे टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण बघणार आहोत अगदी सोपी आणि झटपट अशी गवारीची भाजी. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम गवारी घेतलेली आहे. तर गवारी बघा मी कोवळी कशी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गवारी चांगली ताजी घ्यायची आहे. तर गवारी निवडताना आपल्याला हे दोन्ही टोक काढून घ्यायचे आहे आणि त्याचे आपल्याला मध्यम आकाराचे तुकडे करायचे आहेत. एका गवारीमध्ये तुम्ही दोन किंवा तीन तुकडे करू शकता. व्हिडिओमध्ये बघत आहात, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे गवारी निवडून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी सर्व गवारी निवडून घेतलेली आहे. तर गवारी आता आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर आता भाजी बनवायला आपण सुरुवात करूया. एका पॅनमध्ये मी आता ही गवारी आपल्याला सगळी भाजून घ्यायची आहे. तर एक मिनिटभर आपल्याला पहिला परतून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा तेल सोडून घ्यायचं आहे आणि गवारी आपल्याला चांगले डाग पडेपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला गवारी भाजून घ्यायची आहे. त्यामुळे गवारी खूप चविष्ट अशी लागते. आता याच पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि एक मध्यम आकाराचे टोमॅटो टोमॅटो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता हे चांगले परतून आपल्याला घ्यायचे. आता त्यामध्ये लाल तिखट, हळद टाकून मिक्स करायचे. आता त्यामध्ये भाजलेली गवारी टाकून परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता एक थोडं पाणी गवारी शिजण्यापुरतं आपल्याला पाणी घालायचं आहे. या ठिकाणी मी सुकी भाजी बनवणार आहोत, त्यामुळे मी फा पाणी थोडंच वापरत आहे.
तुम्हाला थोडं पातळ हवं असलं तर तुम्ही पाणी जास्त वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला झाकण आता झाकण लावून आपल्याला एक दोन मिनिट झाकण लावायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये एक तीन चमचे शेंगदाण्याचे कूट टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला एक पाच ते सात मिनिटं आपल्याला झाकण लावून भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता सात मिनिटानंतर भाजी आपली कशी शिजलेली आहे. तर आता यावर आपल्याला थोडी कोथिंबीर टाकून घेऊन परत एकदा मिक्स करायचं आहे. तर तयार आहे आता आपली गवारीची भाजी. तर ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.